Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
नरेंद्र खेडेकर व त्यांचा पक्ष सेक्युलर आहे का? उमेदवार असलम शहा. त्या व्हायरल व्हिडिओमुळे महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर अडचणीत येण्याची शक्यता. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा एका जाहीर सभेतील जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून भाषणाच्या या व्हिडिओमध्ये ते तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद व दोन नोव्हेंबरला आपण स्वतः कार सेवेला गेल्याचे सांगताना दिसून येत आहे. तसेच आम्ही सुद्धा रक्त सांडल्याचे सांगताना दिसून येत आहे. बाबरी मस्जिदचा विषय मुस्लिम बांधवांसाठी अतिशय भावनिक विषय असून नेमका या संदर्भातला व्हिडिओ व्हायरल झाल्याने नरेंद्र खेडेकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यांना मुस्लिम बांधवांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो व सहा ते सात दिवसांवर आलेल्या मतदानामध्येही फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान महालोकशाही विकास आघाडीचे उमेदवार असलम शहा हसन शहा यांनीही सदर व्हिडिओच्या अनुषंगाने नरेंद्र खेडेकर यांच्या सेक्युलर असण्याबाबत तसेच नरेंद्र खेडेकर यांचे व्हायरल व्हिडिओमधील वक्तव्य व ते ज्या पक्षावर निवडणूक लढवत आहेत तो पक्ष सेक्युलर आहे का असा प्रश्न उपस्थित केला आहे. प्रथम पाहुयात प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा व्हायरल झालेला व्हिडिओ.
सांगतील आम्ही राम मंदिर उभारलं साहेब. नव्वदच्या ऑक्टोबरच्या तीस तारखेला मी स्वतः त्यावेळेस चोवीस वर्षाचा होतो, त्यावेळेस कार सेवेला गेलो, ज्यावेळेस प्रथम कोठारी बंधूचं शहीद झाले होते. तीस ऑक्टोबर नव्वदची आणि दोन नोव्हेंबरच्या कारसेवेमध्ये मी होतो. दोन नोव्हेंबरच्या गोळीबारामध्ये ज्यावेळेस आम्ही धावत होतो, माझ्या समोर एक जण शहीद झाला. तो कुठला आहे म्हणून या जिज्ञासेपोटी त्याला पाया आत नेलं साहेब. त्याच्या खिशातून कागद पडला, एक पिवळी चिठ्ठी होती, त्यावर लिहिलेलं होतं राम शरण गुप्ता, ग्राम सुजागंज, पोस्ट सातेल, बिहार. हनुमानगडीला प्रेत जमा झाले. शरयू नदीमध्ये लोकांच्या रक्ताचे पाट वाहले. आम्ही सुद्धा रक्त सांडलं. म्हणून उद्धवजी जे सांगतात आमचं हिंदुत्व लबाड नाही, हृदयात राम आणि हाताला काम, हे आमचं हिंदुत्व आहे.
सदर व्हायरल व्हिडिओवर महालोकशाही विकास आघाडीचे उमेदवार असलम शहा हसन शहा यांची प्रतिक्रिया.
कार्यकर्ता से एक आह्वान करता हूँ कि महाविकास आघाड़ी के सेकुलर पार्टी के उम्मीदवार नरेंद्र भाऊ खेड़ेकर, इनका एक वीडियो वायरल हुआ है. इसमें उन्होंने खुद कहा है कि मैं उन्नीस सौ बयानवे में और नव्वद में बाबरी मस्जिद को गिराने के टाइम में वहाँ था एक मैं सेवक था. तो ये सेकुलर पार्टी के सेवक है और उम्मीदवार है. इन्होंने एक तो हिंदुत्व की तरफ से पूरी अपनी बात रखने वाला या फिर मुस्लिमों के तरफ से ये वोट लेने के वास्ते गुमराह कर रहे हैं. ये बोलते हैं कि मैं सेकुलर पार्टी से खड़ा हूँ और ये बाबरी मस्जिद गिराने की बात कर रहे हैं. अब तमाम सेकुलर लोगों से मैं ये कहता हूँ कि ये सेकुलर पार्टी के उम्मीदवार को कैसा गिराना है ये आप सोचिए. आप आप हमेशा सेकुलर सेकुलर बोलते हैं, अब ये सेकुलर है क्या? ये सेकुलर की बात कर रहे हैं क्या? एक तरफा बात कर रहे हैं. अब सेकुलर पार्टी है, आप जनता को खुद समझना होगा कि ये पार्टी सेकुलर है कि क्या है.